नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? तर चांगले असतील, आम्ही पण चांगला आहोत. तर माझं आवरलं आता काम हे सगळं. तर आता पावणे बारा झाले. तर तर आता किचन हे पण आवरून ठेवले, भांडेही घासले, भांडे पण घासलेत. आणि इकडं स्वयंपाक करून ठेवलेला आहे, म्हणजे जास्त बनवला आहे. पोरं घरी येतं, तर पोरं याच्यासाठी घरी येत, तर दौंडला जायचंय. तर आता मी आवरले, साडी घातली. आणि ही साडी इतक्या वर्षाची आहे, तुम्हाला काय सांगायचं. आमचा यश एक ते दीड वर्षाच होता त्यावेळेस आमच्या आईने घेतले होते साड्या. अशा दोन चार साड्या सलग लागोपाठ घेतलेल्या आहेत सणाला. बहुतेक एक साडी दिवाळीला घेतली होती, दिवाळीच्या नंतर संक्रांतीला एक घेतली होती आमच्या आईने, आणि या संक्रांत झाल्यानंतर यात्रेला परत एक घेतली होती, आणि बहुतेक जयंतीला पण घेतली होती. अशा चार दोन चार साड्या सलग आमच्या आईने घेतल्या होत्या. यश लहान होता ना, एक दीड वर्षाचा होता ना त्यावेळेच्या साड्या. तर असे कशी वाटते बघा. आणि याच्यावरचा ब्लाऊज पण आहे, पण म्हणलं घालावा ब्लॅक, याच्यावर ब्लॅक पण चांगला वाटतोय. तर कशी वाटते साडी? आणि असेच असेच डिझाईनचे आहेत सगळ्या, भरलेल्या नाही का, आणि ते जास्त भरलेले त्याच्यामुळे तशा काही घालू वाटत नाहीत. परत तसली ते कार्यक्रम निघला होता बघा, ते लय फेमस झाला होता त्यावेळेस, ते ती पण एक साडी घेतली होती, अर्धी नेटची होती आणि अर्धी अशी वेगळी डिझाईन होती. तर नक्की कमेंट करून सांग कोणती साडी असेल. तर त्याला पण चांगलं दहा एक वर्ष झालं असेल त्या साडीला, दहा बारा वर्ष झाले असतील. तर आता जायचे दौंडला, दौंडला याच्यासाठी जायचे, उद्या आहे आमच्या यशचा वाढदिवस. तर हा व्हिडिओ मी उद्याच टाकणार आहे. तर आमच्या यशला सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तर उद्याच जायचं नियोजन चाललं होतं, पण आमचा यश म्हणला मला उद्या शाळेत जायचंय, वाढदिवस असल्यामुळे उद्या शाळेत जायचंय म्हणला मित्रांबरोबर थोडं एन्जॉय. शाळेत सगळे विश वगैरे करतात ना, त्याच्यामुळे मग त्याला बड्डे दिवशी शाळेतच आवडतं जायला. तर मी म्हणलं होतं उद्या राहील घरी, तर मग उद्या जाता येईल. पण तो सकाळी त्याला म्हणलं उद्या घरी राहायचंय म्हणलं, सरांना विचार. तर म्हणलं उद्या नाही राहणार मी, मग आज राहतो. मग त्याच्या पप्पांना म्हणले, तर मग म्हणले जावा. मग भैयाला पण घरी ठेवलं. तर मग आता भैया मी आणि यश आम्ही चाललोय दौंडला. तर यशला घ्यायचेत कपडे. तर यशला असं सरप्राईज द्यायचं काय ही नसतं, कारण यश आमचा टपूनच असतो, कुठं काय केलंय काय नाही काय असं. त्याच्यामुळे त्याला त्याला म्हणलं तुला काय घ्यायचंय, तर मला काय नको, मला फक्त कपडे घ्या, दुसरं काय नको. तर आता जायचं दौंडला.
तर आवरले आणि पावणे बारा झाले, तर सगळंच आवरलं. दळण पण करायचं होतं, दळण हे ठेवून आले कारण दिवसाची लाईट आहे, परत यायला उशीर झाला तर मग लाईट गेल्या मग काहीच नाही. म्हणजे आहे तसं पीठ, पण सकाळी संध्याकाळी आम्ही भाकरीच खातो ना, त्याच्यामुळे मग म्हणलं एक्स्ट्रा राहू द्यावं. त्याच्यामुळे दळण पण ठेवलं, पाणी आलं तर पाणी पण भरलं प्यायचं, हे स्वयंपाकाचं ह्याचं प्यायचं फिल्टरचं पितो, पण हे स्वयंपाकाला भरतो आम्ही दारात येतं ते. तर पाणी पण लगेच गेलं. तर चालतंय, चला आता दौंडला जाते, म्हणजे जा जाताना दाखवते आणखीन व्हिडिओ ही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ नक्कीच आवडेल तुम्हाला. काही नाही, यशला कपडे घ्यायची आणि केकची ऑर्डर द्यायची, दुसरं काही नाही. आणि उद्या आमचे ते एवढं दोन तीन दिवसात कार्यक्रम पण आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
ए, थांब थांब थांब.
काय रे, काय घ्यायचंय? पप्पा चप्पल कशाला काढतास तर तू? बाथरूमची ठेव तिकडे नेऊन. पाठीमागे सर. चला चालू, आवरले. चला येऊ. आता किती वाजले? बारा वाजून गेले, सव्वा बारा झाले. तर चला आले कपड्याच्या दुकानात. चल हा दाखवा, त्याला पसंत होईल ती घ्यायची.
वेगळा पण आहे कलर, त्याच्यामुळे म्हणलं.
यशची झाली कपडे घेऊन, एक साडी घ्यायची. तर आलो इथं साडीच्या दुकानात, साडी घ्यायची. संक्रांती दोन तीनच कलर
नाही, ठराविक साड्या असतात आता ते डिस्काउंट मध्ये आले.
हा, जास्त नाही कलर, जास्त कलर
डिस्काउंट म्हणजे वापरायला चांगलं.
चांगले ना रपन.
चला बाय, यशची झाली सगळी खरेदी, पण इथं यशला घ्यायचंय टायटी घ्यायची. इथं टायटी घ्यायची कुठं? इथंच की, इथंच की. चल बाहेर येऊ दे. तर तेव्हा म्हणला मला टायटी घ्या, तर बघू आता भैयाला पण घेऊन त्याला पण घेऊ.
ठीक टॅग दे.
खायला घेतली तर
किटकैट किटकैट दे दस वाले इधर फ्रिज में.
हम्म टोचतोय नको.
माझी आहे ना येस साईज.
हा त्याचा वास घ्या. आमच्या यशला टायटी पण घेतली. दाखव यश. कबड्डी प्लेअर आहे आमचा यश, उगवता तारा कबड्डीचा. त्याचे व्हिडिओ पण आहेत कबड्डीचे, तुम्हाला पाहायचे असले तर नक्की कमेंट करून सांगा. होय यश, इकडे बघ. होय, कमेंट करून सांगा मला, कबड्डीचे व्हिडिओ टाकतो मग.
मग काय, बरोबर आहे.
आत्ताच आलोय आम्ही, आत्ताच आलोय दौंडवरून, अडीच वाजली. तर झाली कपडेही घेतली, यशला काय पाहिजे ते घेतलं, म्हणजे टायटी हीच घ्यायचं, दुसरं काय नको म्हणला. त्याला सगळं आहे. बूट मध्येच नवीन घेतलेला आहे, मला वाटतं दिवाळीच्या टायमालाच बूट घेतलेला आहे. मला वाटतं हजार का बाराशेचा बूट आहे त्याचा, पांढरा व्हाईट बूट नसतो का. आणि तो घातला की लगेच धुवा लागतो, असं आहे त्याचं. म्हणजे धुवा लागतो म्हणजे आमचा यश एक जर घा एकदा जर घातलं तर लगेच धुतो. घेतल्यापासून दहा ते बारा वेळा तर धुतलं असं त्यांनी घेतल्यापासून. आता कपडेही पण चांगले त्याच्या पसंतीनेच घेतल्यात, कारण त्याच्या आवडीची म्हणजे त्याच्या पसंतीनेच घ्यावा लागतात, नाही तर मग घालतच नाही, तर तशीच ठेवतो कपाटात नाही का. आणि मग थोडीफार माझी खरेदी, भैयाची थोडीफार, आणि केक पण सांगितला. केक काय उद्या भैया शाळेतून येताना घेऊन येईन. आणि एक साडी पण घेतली. साडी माझ्यासाठी नाही घेतली, तुम्हाला नक्की सांगेन कोणासाठी साडी घेतली. तर चला, खायला हे आणलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.